भारिप बहुजन महासंघ आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash आंबेडकरांनी Solapur आतनं लोकसभा लढवणार असल्याचं म्हटलं. त्यामुळे Solapur आत सुशीलकुमार शिंदे विरुद्ध Prakash Ambedkar अशी हाय व्होल्टेज लढत रंगण्याची शक्यता आहे. त्यामुळे आंबेडकर Akola तून लढणार की नाही या संदर्भात उत्सुकता आहे. आंबेडकर दोन मतदारसंघातून लढणार का असाही प्रश्न आता निर्माण होतोय. Solapur आतून आंबेडकरांची उमेदवारी आधीच बहुजन वंचित आघाडीचे नेते लक्ष्मण मानेंनी जाहीर केली. आज आंबेडकरांनी त्याला दुजोरा दिला. दरम्यान आजपर्यंत तरी Solapur आतून लढण्यावर ठाम आहे, उद्याचं सांगता येत नाही असं सांगत आंबेडकरांनी यावर काहीशी संदिग्धता कायम ठेवली आहे.
सगळ्या याद्या जाहीर होतील ते म्हणजे कॅन्डिडेट त्याचे माझंही नाव जाहीर होईल ना.
नाही, पण
कोणाची?
तुम्ही Akola लढणार आहे की नाही?
Solapur आहे ना जाहीर केले, तुम्ही लोक विश्वास ठेवायला तयार नाही, त्याला काय करू?
म्हणजे Solapur आतून लढणार आहे तुम्ही?
हा, थांबे, लक्ष्मण मानेनी जाहीरच केली त्याच्या आता अधिकृतरित्याने काय अजून आहे, त्यांनी जाहीरच केली आहे की मी Solapur मधनं लढणार आहे म्हणून.
Solapur आतून लढणार तुम्ही?
तुमचा दुजोरा पाहिजे आम्हाला.
हा, <laughs> ये यादी आली की त्याच्यामध्ये
तुमचा दुजोरा पाहिजे.
नाही, पण Solapur आतून लढणार आहे तुम्ही सांगताय.
ये जाहीर म्हटलं ना, माझं नाव जे मी जाहीर म्हटल्यानंतर आता सगळी बोलणी माने आणि अण्णाराव करतात आहेत.
नाही, सांगा ना आता, मानेंनी म्हटलंय म्हणजे.
नाही, मग मानेंच्या नाही,
हा, त्या
त्यांनी ठरवलं तुम्हाला मान्य आहे थोडक्यात.
मानेंच्या वक्तव्याला अधिकृत समजावं का?
हा,
मानेंच्या वक्तव्याला अधिकृत समजावं का?
आता ते दोघं मेन आहेत ना, मी कुठे नाही म्हणतोय.
म्हणजे मानेंचा आदेश तुम्हाला मानावा लागेल असं म्हणणं आहे.
मानावं लागेल.
पार्टीचा आदेश मानावा लागेल तेच तर.